हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. तर कोकण नगरीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशा काजू वगैरे मोहरलेल्या वगैरे दिसतात आणि ह्या सीझनमध्ये अशी खूप सारी फुलंसुद्धा येतात आणि मी शॉर्टमध्ये वगैरे टाकलेलं आहे. सो आज मी तुम्हाला तीच फुलं दाखवणार आहे. सो कोकणामध्ये आता ती मोठ्या प्रमाणात ह्या सीझनमध्येच येतात आणि त्याचा उपयोगसुद्धा केला जातो, तो पण मी सांगणार आहे. आणि ती फुलं इतकी दिसायला इतकी छान आहेत, जो कलर आहे तो पण एकदम भारी आहे. तर तिची फुलं कोणती आहेत, काय कोणती आहेत, मी सगळं दाखवते. आणि चला डायरेक्ट दाखवतेच. तर ही आपली सगळी जमीन आहे, बघू शकता तुम्ही. तो काजू आहेत आपल्या त्याच्या जमिनीमध्ये सगळीकडे. काजू आता लागायला सुद्धा लागलाय. सो आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा. सो तुम्हाला दिसत असेल असं जांभळ्या जांभळ्या कलरचं काय वगैरे आहे, तर याला बोलतात आजणीची फुलं. खूप मस्त दिसायला एकदम भारी. तुम्हाला दाखवते एकदम अजून जवळून. सो हे बघा, ही आहेत आजणीची फुलं आणि ह्या सीझनमध्ये खूप फुलं येतात ही आणि दिसायला तर एक नंबर दिसतात. आणि ह्या फुलांचं जी झाडं असतात त्यांचासुद्धा एक चांगला फायदा आहे. आणि कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ह्या म्हणजे जे आजणीच्यापासून जी झाडं दिसतात तुम्हाला किंवा ह्या ज्या डे पूर्ण फांद्या दिसतात तर त्याचासुद्धा वापर केला जातो. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशी आजणीची फुलं. फक्त कलर पण बघा किती छान असा कलरसुद्धा आहे. तर या दिवसांमध्ये ही फुलं तुम्हाला जास्तीत जास्त बघायला मिळतील. आता तुम्ही बघू शकता ही कुंपण आहे आपली पूर्ण आणि कुंपणीला ही सगळी झाडं आहेत आजणीची. तर याला आजणीची फुलं म्हणून ओळखले जातात. तुम्ही कलर बघा किती छान आहे. सो अशा पद्धतीने ही जी फुलं आहेत ती ह्या सीझनमध्ये येतात आणि अशी फुलतात. आणि ह्यांचा जो कलर आहे तो असा जांभळा आहे पूर्ण डार्क असा, आणि त्याच्यामध्ये रेड कलरचं असं स्पॉट्स आहेत. सो अशा पद्धतीने ही सगळी आजणीची फुलं आहेत आणि हे पूर्ण आजणीचं झाड आहे. तर ह्या आजणीच्या झाडाचा उपयोग असा आहे की कोकणामध्ये पातरी वगैरे गोळा केली जाते म्हणजे शेतीसाठी. आणि आता कोकणामध्ये शेतीची कामांना खूप मोठ्या प्रमाणात चालू आहेत. तर पातरी गोळा करण्यासाठी जो शिराटा लागतो ना, त्याला शिराटा बोलतात. तो शिराटा ह्या झाडापासून बनवला जातो. म्हणजे या ह्या ज्या फांद्या दिसतात ना, तर ह्या फांद्यापासून बनवला जातो. तर तो कसा बनवला जातो तो पण मी सांगते, पण त्याआधी तुम्ही बघू शकता किती फुलं आली आहेत. हे बघा, खूप सारी फुलं आली आहेत. थोडं तुम्हाला ब्लर दिसेल उन्हातून. तर समोर बघू शकता, हे बघा, हे बघा मस्त अशी आळणीची फुलं आहेत. तर अशा पद्धतीने याचा वापर केला जातो. सो हा व्हिडिओ शॉर्ट आहे कारण की आता मी रानात आले तर मला दिसली म्हणून तुम्हाला दाखवलं. हे बघा आळणीची फुलं. सो अशी ह्याच्यावरती म्हणजे ज्या पाहे असतात ना आपल्या फांद्या, त्या फांद्यांवरती अशी फुलं येतात आणि फुल गुच्छाने येतात, सिंगल सिंगल येत नाही, फुल गुच्छे. बघा मस्त अशी आजणीची फुलं आहेत. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ आपला शॉर्ट होणार आहे. सो फक्त म्हणाले चला तुम्हाला फुलं दाखवावी आजणीची. तर अशा पद्धतीने तुम्हाला आत्ता कोकणामध्ये बघायला मिळतील. जर असं कुठे झाड मिळालं तर समजून जाईल की हे आजणीचं झाड आहे आणि ह्या दिवसांमध्ये ह्याला फुलंसुद्धा येतात मस्तपैकी. बघा त्या तिथे पण आहे. सो अशा पद्धतीने ह्याला सगळी फुलं येतात. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.